नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाचमध्ये झळकत असलेला अभिनेता पंढरीनाथ कांबळे यांनी आजवर अनेक सुप्रसिद्ध चित्रपट व नाटकात तसेच रियालिटी शोमध्ये काम केले आहे. बिग बॉस मराठी पाचमध्ये झळकत असलेल्या सर्वच स्पर्धकांबद्दल वेगवेगळे अपडेट जाणून घेण्यासाठी प्रेक्षक हे उत्सुक असल्याचे पाहायला मिळत आहे. पंढरीनाथ कांबळे यांची मुलगी देखील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे हे बरेच कमी लोकांना ठाऊक आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेते पंढरीनाथ कांबळे यांना दोन मुली असून ग्रीष्मा कांबळे ही त्यांची थोरली मुलगी आहे. ग्रीष्मा हिने मराठी नाटकात काम केले आहे व ती एक उत्तम नृत्यांगना देखील आहे. काही दिवसांपूर्वी पंढरीनाथ कांबळे यांना जान्हवी किल्लेकर हिने बिग बॉस मराठी पाचच्या घरात अपमानित केले होते व यावेळी त्यांच्या मुलीने त्यांना खूप चांगला पाठिंबा दिला होता. तर मित्रांनो, तुम्हाला पंढरीनाथ कांबळे आणि त्यांच्या मुलीची ही गोडजोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.